नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या MPSC PYQ notes या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. जसं की मला काही मुलांचे कमेंट आले होते की सर, येणाऱ्या कंबाईन ग्रुप बीसाठी जे 60 दिवस ज्याला शिल्लक आहे त्याच्यासाठी काहीतरी स्ट्रॅटजी असली पाहिजे किंवा कसा पेपर सोडवायचा आहे याबद्दल मला विचारलं होतं. तर मी त्याच्यावर एक व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर बघा, आपलं combine 2025 Final Plan काय असला पाहिजे. फक्त 50 दिवस शिल्लक आहे, काय करायचे आणि काय सोडायचे. आपल्याला हे सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे, काय करायला पाहिजे आणि काय सोडायला पाहिजे. तर math, reasoning, current affair, science याला नाही का 50% वेटेज आहे. हे सर्वात महत्त्वाचे तीन विषय आहे जे जे नाही का 50% वेटेज आलेलं आहे आत्ताच्या कंडिशनमध्ये. तर मॅथ रिजनिंगची नाही का रोज प्रॅक्टिस करा, 2 तास करा, 1 तास करा, 3 तास करा, जेवढं जास्त करता येईल तेवढं जास्त करा. या आपल्या दिवसभरातल्या जे वेळ असते त्या वेळेतलं अर्धा वेळ नाही का या तीन विषयाला द्या, कारण 50% या वेटेज या तीनच विषयाला आहे आणि सगळ्यात हार्ड जाणारे, सर्वांना हार्ड जाणारे हे तीनच विषय आहे, म्हणून याला जास्तीत जास्त वेळ देण्याचा प्रयत्न करा. आणि करंट अफेअरचं झालं तर करंट अफेअरला नाही का रोज रिवाईज करा, त्याच्या नाही का स्वतः PYQ बनवा. जसं की युद्ध अभ्यासावर प्रश्न येते, पर्यावरण घडामोडीवर येते, असे काही हॉट टॉपिक आहे ज्याच्यावर नाही का प्रश्न येते आणि ते प्रश्न स्वरूपात तुम्ही नाही का नोट डाऊन करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला नाही का ते वाचून लगेच परीक्षेला गेलं तर त्याचा फायदा झाला पाहिजे. म्हणजे आपल्याच नोट्समधून आपल्यालाच प्रश्न आले पाहिजे. असं नाही की करंट अफेअरमध्ये मार्क पडत नाही, तुम्ही सिम्प्लिफाईड व्यवस्थित करा आणि प्रश्न थ्रू ते काढण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला नक्कीच मार्क मिळणार. त्याच्यानंतर सायन्स, याच्यातसुद्धा खूप हार्ड टॉपिक आहे पण खूप सोपे पण टॉपिक आहे, याच्यातसुद्धा मार्क मिळते. पण कोणते टॉपिक करायला पाहिजे ते सुद्धा आपल्याला समजलं पाहिजे. जसं की अणू झालं, प्रकाश झालं, ध्वनी झालं, असे काही हॉट टॉपिक आहे ज्याच्यावर नाही का दरवर्षी प्रश्न विचारले जाते. आपल्याला मागचे काही PYQ बघितले, पेपर सेट बघितले तर दरवर्षी कोणत्या टॉपिकवर प्रश्न येतात ते जर आपण बघितलं तर त्याच्यानुसार आपल्याला समजून जाईल की सायन्सवर कोणत्या टॉपिकवर नेमकं भर द्यायचा आणि कसे प्रश्न आपल्याला येणार. त्यानंतर नाही का इकॉनॉमिक्स, पॉलिटी, जिओग्राफी, हिस्ट्री हे चार विषय, यालासुद्धा 50%चं वेटेज आहे. हे सुद्धा आपल्याला तेवढ्याच वेळेत घ्यायचं आहे, पण हे नाही का याच्या तुलनेत सोपे विषय आहे. जसे की सायन्स नाही का हार्ड जाते, करंट अफेअर हार्ड जाते, कोणाकोणाला मॅथ रिजनिंग सोपं जाते, पण माझ्यासारख्या एखाद्या विद्यार्थ्याला हार्ड जाते. तर मला हार्डच आहे तिन्ही विषय, तर याच्यावर नाही का मी जास्तीत जास्त फोकस करण्याचा प्रयत्न करत आहो. तर तुम्हीसुद्धा तुम्हाला जे पण विषय हार्ड जाते त्याच्यावर नाही का फोकस करा. जसं की कोणाला इथं मॅथ रिजनिंगच्या जागी इकॉनॉमिक्स हार्ड जाऊ शकते, तर इकॉनॉमिक्स एक तिथं ठेवा, मग तुम्ही नाही का अदलबदल करू शकता. त्याच्यानंतरचा पॉईंट बघा, स्वतः काढलेल्या short notes plus paper set. स्वतः काढलेल्या शॉर्ट नोट्सच वाचायच्या, बाकी कोणाच्या नोट्सच्या मागं लागू नका सध्या, कारण दुसऱ्याच्या जर नोट्स वाचतो म्हटलं ना तर खूप साऱ्या नोट्स असते, अशा पेज संपत नाही, 300 300 400 400 पेज असते, महत्त्वाची माहिती असते. पण मला असं वाटते आपण जर शॉर्ट नोट्स बनवल्या तर ते नाही का आपले 10-12 पेजमध्ये होऊन जाते सगळ्या. तर इथे एक पॉईंट राहिला होता सांगायचा, 100% पेपर सेटले वेटेज द्या. कारण माहिती आहे का, हे चार विषय जे आहे इकॉनॉमिक्स, पॉलिटी, जिओग्राफी, हिस्ट्री, हे 50% वेटेज जरी असलं तर हे 50% वेटेज कसं करायचं कव्हर, तर तुम्ही नाही का इकडून इकडं नका जाऊ, तर काय करा, पेपर सेट घ्या. जेवढे आयोगाचे पेपर सेट झाले, जसं की MPSCचे कंबाईनचे, ग्रुप बीचे जेवढे प्री मेन्स, ग्रुप सीचे, rajyaseva चे, वनसेवेचे जेवढे पेपर सेट झाले तेवढे चालण्याचा प्रयत्न करा. आणि जे कोणता प्रश्न आला, समजा एखादा प्रश्न आला, समजा रयतवारी पद्धतीवर आला तर रयतवारी पद्धत नाही का हिस्ट्रीमधून पाहून घ्या, बस असा अभ्यास करा. कारण हे विषय तसेच कव्हर होणार आणि ते कमीत कमी वेळेत नाही का इफेक्टिव्ह अभ्यास होणार. कारण जर पेपर सेट थ्रू जर तुम्ही गेले तर आयोगाचा पॅटर्न सुद्धा कळणार, आयोग कसा विचारते, अयोग्य विचारते, योग्य विचारते किंवा कोणत्या पॉईंटवर त्यांचा फोकस आहे, म्हणजे तुम्हाला त्यांच्या कोणत्या पॉईंटवर फोकस आहे हे जर समजलं तर तुम्ही तेवढाच पॉईंट नाही का चांगला ऑब्झर्व करू शकता आणि त्याच्यानुसार तुम्ही चांगला अभ्यास करू शकता. त्याच्यानंतर बघा, स्वतः काढलेल्या शॉर्ट नोट्स वाचणे म्हणजे काय काय करणे, तर आपण आता करंट अफेअरची नोट्स काढली, समजा सायन्सची नोट्स काढली. सायन्स आपण एवढा मोठा विषय वाचू शकत नाही 2 महिन्यात, कारण खूप मोठे मोठे पुस्तकं आहे, MPSCची पुस्तकं मोठेच असते. तर करंट अफेअर असा एक टॉपिक आहे, याच्यात सुद्धा भरमसाठ माहिती असते. तर याच्यात सुद्धा काही हॉट टॉपिक आहे, त्याची जर आपण नोट्स बनवली किंवा PYQ through काही नोट्स काढल्या तर ते सुद्धा आपल्याला वाचून जाणं गरजेचं असते. म्हणून स्वतःच्या शॉर्ट नोट्स बनवून वाचा. त्याच्यानंतर हे नोट्स जे आहे आणि याले नाही का सुद्धा पेपर सेटची जोड द्या. मी पेपर सेटचा 10 वेळा उल्लेख करत आहो, कारण हे सर्वात इम्पॉर्टंट आहे. PYQ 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 बस याच्यावरच तुम्ही पास होसाल, नाहीतर तुम्ही किती वाचा काहीच होत नाही मग. त्याच्यानंतरचा पॉईंट बघा, वीक सब्जेक्टकडे जास्त फोकस करा. जसं की मला पर्सनली सायन्स, करंट अफेअर आणि मॅथ हे माझे तिन्ही वीकच असल्यासारखे आहे. मी ॲव्हरेज मार्क घेऊ शकतो याच्यात असं मला वाटते, पण जसे पाहिजे तसे मार्क घेता येत नाही. तर हे माझे जसे 3 विषय वीक आहे तर मी याच्याकडे जास्त फोकस करत आहोत. तर असा तुमचा कोणताही सब्जेक्ट जर वीक असेल तर त्याच्याकडे तुम्ही नाही का जास्तीत जास्त फोकस करा, कारण जे आपल्याला आवडते विषय असते ना तेच आपण जास्तीत जास्त वाचण्याचा प्रयत्न करत असतो. जसं की मला भूगोल आवडते तर पॉलिटी आवडते, तर मी काय करतो पॉलिटीचंच वाचा, भूगोलचंच वाचा, आणि त्याला आपल्याला स्वतःला चांगलं वाटते पण त्याने रिझल्ट येत नाही. रिझल्ट आणण्यासाठी आपल्याला जे वीक विषय आहे, जे बोरिंग विषय आहे ते करणं भाग आहे, आणि ते जर नाही केले ना तर विषय उडला समजायचा, आपला आपला विषय खतम झाला समजायचा. त्याच्यानंतरचा पॉईंट बघा, फक्त वाचन नका करू. जसं की आता मी पुस्तक घेत आहो, लायब्ररीत जात आहो किंवा घरी बसत आहो, कुठं अभ्यास करा. असं काही नाही की पुण्यातच करा लागते, लायब्ररीत करा लागते, कुठेही करा, पण अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. फक्त वाचू नका. जसं की आता मी एक पुस्तक घेतलं, वाचा लागलो, वाचा लागलो, वाचा लागलो, पुढं पाठ आणि मागं सपाट, असं नका करू. कारण जर तुम्हाला PYQची जोड देऊनच वाचलं तुम्ही तर ते गोष्टी तुमच्या जास्त लक्षात राहणार, पण वाचतच राहिलं ना तर ते विसरत जाते. तर असं करू नका. त्याच्यानंतर या 2 महिन्यात फक्त स्वतःला वेळ द्या, कोणालाच वेळ देऊ नका. असे म्हणजे कोणते फंक्शन असते, काही असते, आता कोणाचे कोणतेही प्रॉब्लेम असू शकते किंवा काही मॅटर असू शकते, पण आता तुम्ही समजून घ्या त्या गोष्टी. तर स्वतःला वेळ देण्याचा प्रयत्न करा, म्हणजे जास्तीत जास्त इफेक्टिव्ह अभ्यास करण्याचा प्रयत्न केला. कारण हे 2 महिने गेल्याच्या नंतर 1 वर्ष थांबा लागते, याचा विचार डोक्यात ठेवा आणि त्यानुसार या 2 महिन्यात नाही का स्वतःवर फोकस करा, बाकी काही नका करू. पेपर सेटवर फोकस करा, अभ्यासावर फोकस करा आणि स्वतःवर फोकस करा. रोज मी काय काय करत आहो आणि माझ्यात किती प्रोग्रेस होता या गोष्टी तपासा. ते गोष्टी तपासल्याच्या नंतर जर स्वतःला सॅटिस्फॅक्शन वाटत असेल तर समजून जा की आपला थोडासा म्हणजे इफेक्टिव्ह अभ्यास होत आहे. तर त्याच्यानंतरचा पॉईंट बघा, निगेटिव्ह लोक जे असते ना त्याच्यापासून दूर राहा. असे माझ्या लाईफमध्ये खूप सारे आहे, काही लोक आहे आणि पॉझिटिव्ह पण आहे, पण त्या निगेटिव्ह लोकांचं ऐकायचं आणि सोडून द्यायचं. म्हणजे असं नाही की इग्नोरच मारायचं. ते जर आपल्याला म्हणत असेल की बा काय तू एकच वर्षापासून अभ्यास करत आहे आणि कसा पास होईन, एवढे 10-10 वर्षापासून विद्यार्थी बसून आहे, त्याचं कसं आहे, अरे एक वर्षात बी काढणारे काही विद्यार्थी आहे, तर त्या गोष्टी आपण डोक्यात ठेवा. कारण 2 महिन्यात आपल्याला जर पास व्हायचं असेल आणि ती निगेटिव्ह थॉट जर आपल्या डोक्यात जात असेल तर आपण जिंदगीत पास होऊ शकत नाही. म्हणून नाही का निगेटिव्ह लोकांपासून दूर राहा आणि स्वतःच्या अभ्यासाकडे फोकस करा. त्याच्यानंतर नाही का शेवटचा पॉईंट बघा, नवीन नवीन पुस्तकाच्या मागे लागू नका. जसं की आता बाजारात एखादं पुस्तक आलं, चला बा ते घेऊ, ते वाचू, म्हणजे त्याच्यातून आपल्याला काहीतरी माहिती भेटन आणि मग आपल्याला ते परीक्षेत येईन आणि आपण त्याच्यातून पास होईन, असं बिलकुल नाही आहे. आयोगाचे जे स्टँडर्ड पुस्तक आहे, जे बुक लिस्ट आहे, समजा बरेच टॉपर लोक सांगतात, ती बुक लिस्ट ठेवा तुमच्याजवळ आणि कमीत कमी पुस्तकं ठेवा. जास्तीत जास्त पुस्तकं घेऊन काहीच फायदा नाही, पसारा होऊन जाते. माझाच एक मित्र आहे, त्याने पोतभर पुस्तकं वाचलेले आहे पण काहीच फायदा नाही झाला. म्हणून तुम्हाला सांगतो, कमीत कमी पुस्तकं ठेवा आणि जास्तीत जास्त रिव्हिजन करा, म्हणजे तुमचा अभ्यास चांगला होणार. आणि हे जर पॉईंट तुमच्या लक्षात आले असेल तर तुम्हाला समजेल की मी कशावर जास्तीत जास्त भर देण्याचा प्रयत्न करत आहोत. जसं की बघा, मी इथं पेपर सेट सांगितलं, इथं पेपर सेट सांगितलं, इथं PYQ सांगितलं, तर PYQच करा, बाकी काहीच करू नका. PYQ through पुस्तक, पुस्तक थ्रू PYQ जाऊ नका, त्याचा फायदा होते, पण जास्तीत जास्त फायदा कशाचा होते, तुम्ही एखादा पेपर सेट घेतला, त्याच्यानुसार पुस्तकात गेले, तेव्हा ते पॉईंट कव्हर करून घेतला तर तुम्हाला समजून जाईल की त्या पॉईंटवर किती सारे प्रश्न आलेले आहे. आणि काय करण्याचा प्रयत्न करा, जसं की इथे एखादा प्रश्न आला रयतवारीवर, समजा मी आता तुम्हाला सांगितलं रयतवारीचं उदाहरण, रयतवारी संबंधी 4 विधाने आले, तर 4 विधानापाशी जर जागा शिल्लक असेल तर इथंच नाही का रयतवारीचे महत्त्वाचे पॉईंट या हिस्ट्रीमधून जेवढे महत्त्वाचे पॉईंट आहे तिथंच लिहा, पूर्ण काळा करून टाका पेपर. म्हणजे कसं की जेव्हा तुम्हाला शेवटी जायचं असते ना, एखादा 2-3 हप्ते शिल्लक असते, त्या 2-3 हप्त्यात नाही का फक्त पेपर सेट वाचा, ते त्याच्यावर जे आपण इफेक्टिव्ह माहिती काढलेली आहे ते आणि ते प्रश्न बी वाचणं होते. तर असे जेवढे जास्त पेपर सेट करणं होईल तेवढे जास्त प्रश्न करा. जसं की आता rajyaseva चा मेनचा पेपर झाला 2024चा, ते सुद्धा घ्यायचा, त्याच्यानुसार अभ्यास करा, म्हणजे अभ्यास चांगला होणार आणि येणाऱ्या combine मध्ये नक्की यश मिळणार. तर तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला जर इफेक्टिव्ह अजून कोणते व्हिडिओ पाहिजे असेल तर नाही का नक्की मला तुम्ही नाही का कमेंट करा. जर व्हिडिओ आवडला तर नक्की मित्रांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.